हे बघा. कधी होईल, कधी होईल तुमचा फायनल? होईल ना नक्की, पक्का ना?
हो.
हे बघा, चालू आहे बघा. हे घे, नाश्ता करायला लवकर या. नाश्ता करून घ्या पहिला, सोम हात धुवून घ्या. हे बघा, मस्त करताय अजून.
इन्क्रीज झालो काय होतं?
बघ ना लाईट लावून.
डेबिट होतं. करेक्ट आन्सर दिलो, ग्रीन लाईट झाली.
Hanshuला माहिती नव्हतं मी किचनमधून व्हिडिओ शूट करते त्याची, आणि मी इथे गपचूप राहून व्हिडिओ शूट करते. बघा कसं येडा मार खायचं आहे. कर काम कर. <laughs> पळाला बघा.
पोपटाची चोचले. ते मावशी, चटणी लवकर बनव, मला भाकरी खायची आहे.
मावशी.
हा?
मावशी चटणी बनवेल कशाने? मावशीचा परोठा पडले, परोठा पडले बघा.
हा, घे, उचल उचल.
कशी वाटली माझी भाकरी? माझ्या भाकरी अशा असतात, हे बघा. ऐका नाही माझी भाकरी? वा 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 वा, बोला वा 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 वा. हा हा, कशी वाटली म्हटली भाकरी? कमेंट झालीच पाहिजे.
Away sometimes. I know you hurt from everyone telling you lies. I bet you just wanna lose your mind. I know you hurt. I know you let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you're down, when your heart stops beating, you got me, you always got me. Oh, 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 I hold you forever, chase away all of your bad dreams. You got me, you always got me. Let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you
नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही? मजेत ना? तर मी निकिता आणि Nikita's life या दोन्ही मंडळी पुन्हा एकदा करते मस्त नव्याने स्वागत. तर चला मंडळी, ब्लॉगला सुरुवात बघा कुठे केली, मस्त डायरेक्ट बाप्पाच्या इथे, कारण की आता संध्याकाळी माझी दिवाबत्ती झालेली आहे, इथे बघू शकताय मस्त. संध्याकाळचे किती वाजले आता? 7 वाजून 6 मिनटं झाले आणि आज आहे 3 फेब्रुवारी. तर चला तुम्हाला दाखवते आता माझे फ्रेंड्स आता काय करतायत ते बघूया, कुठपर्यंत झालं त्यांचा project. आणि पूर्ण झालं नसेल तर मग नंतर पण नंतर कंटिन्यू करेन. त्याच्या पहिला आमचा वॉचमॅन गेला आहे त्यांच्यासाठी नाश्ता आणायला. मग अशी सांगितलं तुम्हाला मी नाश्ता सांगितले, तर आता वॉचमॅन आले आणि Hanshu गेला बघा आणायला. यांचं काम चालू आहे मुलांचं आहे बघा बाहेर. तर तुम्हाला दाखवते मी पूर्ण. त्यांच्याकडे पहिले नाश्ता देऊया. हे बघा, हे बघा, थांब रे, हे पडल ना येड्या. हे बघा, नाश्ता आला. चला, मी पहिले नाश्ता घेते त्यांना. तर चला, हे बघा मंडळी, त्यांच्यासाठी नाश्ता पण आणला आहे मस्त वडापाव. आणि माझा Hanshu नाही खात, तर त्याच्यासाठी मस्त केळे आणले तिकडे. तर चला तुम्हाला दाखवते मी कुठपर्यंत काम झालं ते पण. हे बघा.
हे बघा. कधी होईल, कधी होईल तुमचा फायनल?
आज होऊन जाईल.
होईल ना नक्की, पक्का ना?
हो.
हे बघा, चालू आहे बघा. हे घे, नाश्ता करायला लवकर या. नाश्ता करून घ्या पहिला. सोम, हात धुवून घे. हे बघा, आमच्या चालू आहे इथे. हे बघा, मस्त करताय अजून. नाश्ता करता सोम, पहिले नाश्ता करून घे ना. हे बघा, याला हा खात नाही, याला काय दिलं बघा खायला. हे बघा.
माकडाला किती?
तर हा माझा माकड आहे ना, म्हणून त्याला माकडाला बनाना दिले बघा. आणि मित्र बघा, त्याचे फ्रेंड बघा कसे वडापाव खातात. हे बघा, हे सर्व खातात आणि Hanshu खात नाही बघा एकटाच. तू खा, माकड बनतो आता. हा? आता बंदर बन तू. हा, बन बंदर. तुझा असंच टाकेन बघ. चला, तुम्ही खाणार का बनाना?
नाही नाही.
Hanshu, दे त्यांना पण दे एक एक. चलो खाओ, एन्जॉय करो आणि लवकर लवकर कंप्लीट करा. <laughs> किती टायमिंग सांगा लवकर, किती वाजता होईल? तुला मराठी समजते? समजते ना? हा, तेच मला Hanshu बोलला हिंदी आहे ना. किती टायमिंग शेवटचा?
अर्धा एक तास.
चला बघूया आता, यांनी सांगितलं अर्धा एक तास, होते की नाही. चलो, खावा खावा. चला, ते खातायत मस्त. तर मी आता तोपर्यंत फक्त जेवणाचं काय करायचं ते मी पण नाश्ता करून घेते मस्त. आहे बघा, ब्लॉग बघितला का नाही?
हा, हो, बघितला.
बघितला? कसा होता?
मस्त होता.
हा पण नक्की बघ. कमेंट नाही कोणीच केली तुम्ही? कमेंट एकाची पण कमेंट नाही आली. कोणी केले? हा, <laughs> करा करा. ठीक आहे, चला खावा. चला म्हणजे त्यांना खाऊ द्या आणि प्रोजेक्ट बाकी आहे ते करून घेतील. तोपर्यंत मी जेवणाचं बघते आता. हे बघा, मी ना Hanshuसाठी दोन भाकरी करते येते. तोपर्यंत तुम्हाला इकडे यांचं काम चालू आहे बघा Hanshuचा. हे बघा, काम चालू आहे बघा. येडा बा येडा, माझा येडा. चला, तोपर्यंत मस्त मी बनवून ठेवले. जास्त नाही, Hanshuला फक्त दोनच करते भाकरी. चला, हे बघा, कारण की मला जायचं आहे तर पार्लरमध्ये, पटकन भाकरी करून घेते दोन. चला, म्हणजे पाण्याला उकळी येते तोपर्यंत पीठ घेते मी थोडंसं. भाकरी करते यांच्याला दोन, पण मुलांना जायचं आहे आणि प्रोजेक्ट झाला यांचा. तर टाईम पण बघूया किती वाजलेत आणि प्रोजेक्ट कसं झालं पण दाखवतो. चला, ATM project आहे, ATM. चला, ए मस्ती खोड दाखव, चल लवकर.
जा समजा.
चलो, कौन बताएगा, कौन बताएगा? ये आर्यन, आर्यन ये रे, <laughs> ये आर्यन ये ना. हा बघा, त्यांचं झालेलं आहे, मस्त बनवले त्यांनी बघा असा. तुम्ही सांगा आता काय, कशासाठी सांगितले, काय सांगा. या लवकर, या लवकर. हे बघा. अरे अरे, ये ना, कशाला लाजतो, ये, सांग ये. हे बघा, कसं ATM बनवलंय बघा त्यांनी.
बता Hanshu, चल.
मग काय?
क्रेडिटची मशीन आहे.
अच्छा, मशीन आहे का?
लिखना चाहिए था ना पहले.
तुम्ही खाली बसता का? एक काम करा, दोघं जण खाली बसा. हा, बसा इथे खाली. हा, <laughs> अरे बोल बिंदास, काय नाही, बोल, सांग सर्व सांग. <laughs> हे Hanshuसारखाच लाजतो का आपण. आणि इथे बसतात फ्रेंड त्याचे, पण त्यांना मी विचारते कशासाठी बनवले काय आणि दोघांचं काय चाललंय बघा यांचं.
एक दाबला कुठेतरी लाईट चालून खुश व्हायचा.
हा. ए काय रे, सांग ना.
इथं खुश.
ए सोम, बघ सांगत नाहीये. चल तू सांगे, चल सोम ये. बघ ना, काय सांगत नाही बघ आता माझ्यासमोर तुम्ही सांगत नाही स्कूल.
लाल लाईट चालू.
कॉलेजला कसं सांगणार मग? सो ए आर्यन, कॉलेजला पण सांगायचंच आहे ना, माझ्यासमोर सांग ना थोडासा,
लाईट चालू झालं, ग्रीन लाईट चालू झालं. यो
सांग ना. अरे मेरे को
सांग.
झालं, परत लाल चालू.
अभी समझना पड़ेगा क्या ये.
हे बघा अजून डिस्कस चालू आहे, कोण बोलेल कोण नाही, यांचा हे चालू आहे बघा. नमन थोडा वेळ चल, सगळेजण या इथे या, त्यांना सपोर्टिंग नाही तिघे जण, तुम्ही हे दोघे जण नाही बोलत, तुम्ही तिघे या.
तो मग चल ना भाई.
आता बोलतील, चला बघू कसे बोलतात आता.
समझ में
हे बघा मराठी बोलायचं मराठी बोला, हिंदी बोलायचं हिंदी बोला, कोणाला नसेल जमत तर पण बोला. नमन तुला चेअर देऊ, राहू दे ना, बोला.
नाही नाही ही लाईट दाबली, यो बटन दाबलं, ग्रीन लाईट चालू होते.
एक्सप्लेन करो जल्दी. हा खाली काय?
यो लाईट दाबलं, लाल लाईट चालू होते.
ए तू येऊ आल्या, चल चप्पू बस आता, नीट बस, व्यवस्थित सांग.
यो झालं, इथं लाल चालू.
अरे अरे अरे, हळूहळू सबटायटल.
याला न्यायचं आहे ना, काही तर बंद पडायचं आहे.
कर एक्सप्लेन.
हा चल सोम सांग चल.
3, 2, 1, start.
बोल.
अ अ अ अ अ.
तुम्ही इथं एवढा टाइमपास करा, टीचर जवळ काय बोलसाल मग, लवकर बोला वाटावट. चला नमन तू बता, नमन बता.
दो तू बता, दो दो तू बता, दो तू बता. अरे बोल, एसेट बढ़ते हैं तो इंक्रीज.
हे ब्लॉग मध्ये तुमचं हेच दिसणार आहे आता. तू बता तू बता चालू आहे का? लवकर एक मिनिट हा, थांब.
हे ऍसेट आहे.
असं का?
हे बघा तुम्हाला आता एक्सप्लेन करेल सोम, सांगेल बघा, हे काय सांगत नाही.
असं कसं?
सोम सांग, चल सोम सांग, क्लिअर कर.
हे ऍसेट आहे. ऍसेट इन्क्रीज झालो काय होतं?
बघ ना लाईट लावून इन्क्रीज होतं.
डेबिट होतं. करेक्ट आन्सर दिलं, ग्रीन लाईट जळते.
हा, हे बघ, त्यांनी. ए
आणि लायबिलिटी इन्क्रीज झालं काय होतं?
बघ
डिक्रीज होतं.
डिक्रीज होतं, इन्क्रीज कसं होतंय?
नमन तू या साईडला ये, इकडे येत दिसत नाही असं ये. हा ये.
अरे हसता कशाला? ए इकडे बघ ना.
ए समोर समोर, आजची मस्ती नाही, समोर बघ.
आणि इन्कम इन्क्रीज झालं काय होतं?
बघ डिक्रीज होतो.
डिक्रीज होतो.
इन्क्रीज मध्ये कसं डिक्रीज होतो?
ए तुम्ही कॉलेजमध्ये असंच सांगणार का टीचरला? काय रे लवकर बघा इथे.
हो. एक्सपेन्स इन्क्रीज झालं काय होतं? क्रेडिट होतो.
आणि याच्यातून पैसे कधी निघतील मग?
करेक्ट. पैसे नाही, पैसे आम्ही घेणार.
मग तुम्ही देणार का? बघा टीचर कडून घ्या तुम्ही सर्वजण.
50 रुपये याचे, Nikita's life तर 50 रुपये आमचे.
हा.
हा तर मंडळी कसं वाटलं नक्कीच कमेंट करा. आणि याला किती दिवस झाले बनवायला ते पण सांगा. किती दिवस लावले?
एक आठवडा, एक आठवडा.
एक दिवस.
एक आठवडा. एक दिवसात झाला? कोण बोलला एक दिवसात?
राज.
हा बघा, चला मस्त बनवला, मला तर आवडला. मेहनत केली पण त्यांना फल भेटला बघा. आता कॉलेजला पण भेटू द्या नाही का?
हम्म.
नंबर येईल का नाही?
येईल येईल.
हां फर्स्ट आला पाहिजे. हा. आता काय बाकी आहे करायचा? अजून थोडाफार बाकी आहे त्यांचा. आणि तुम्ही हे तर बघितलंच.
मत कर, वापस चालू जाईल.
हे बघा आता हे असं दाबून दाबून बंद पाडू नका.
हो.
चला पूर्ण करा फायनल आणि मग कंप्लीट करा. डन. ओके चलो बाय.
Bye bye.
Bye.
हे बघा अजून बनवते बघा कसं.
Hanshuला माहिती नव्हतं मी किचनमधून व्हिडिओ शूट करते त्याची, आणि मी इथे गपचूप राहून व्हिडिओ शूट करते. बघा कसं येडा मार खायचं आहे. कर काम कर. <laughs> पळाला बघा काय चालू केलं. ही त्यांची मशीन बघा, याच्यावर आठवडाभर काम केलं त्यांनी आणि अजून झाले, आता होईलच. चला, यांचा project काय होत नाही. ओ आले बघा, चेक करायला झाला का नाही? <laughs> झाला त्यांचा, झाले शेवटचा आहे त्यांचा टचअप झाला बघा. आणि यांचं तुम्हाला बघायला भेटेल ब्लॉगमध्ये काय केले आहे यांनी. हो हो, यांनी सगळ्यांनी काय काय आन्सर दिल्यात ना पहिला, तू बोल तू बोल तू बोल, <laughs> सगळ्यांचं काय केलं व्हिडिओमध्ये. कोण नव्हतं बोलत मगाशी, सोमला उठवला मग.
आर्यन नव्हता.
आर्यन बोलत होता बघा मगाशी, नाही आर्यन? आता तिथे बोलेल तो कॉलेजला गेल्यावर.
पैसे कुठून निघतील?
तेच तर विचारला पैसे टीचर, ते बोलते टीचर द्यायला आम्हाला लागतील होते उलट पैसे. नाही रे, टीचर देणार आहे का पैसे? बघा अजून चालूच आहे बघा यांचा. जल्दी जल्दी झाला.
चालू.
चालू करून दाखवला मला बाप्पा, दाखवा की तू.
काढली.
काढली काढली, राहू दे राहू दे, खराब होऊ दे.
Exhibition.
द्यायचंय त्यांना. हा, तेव्हा तेव्हा कसं समजेल रे आम्हाला? सो तुम्हाला समजेल ना, ते आम्हाला समजणार नाही.
आम्ही समजवू ना तुम्हाला.
हा, तू सांगा का?
हो.
हा, आणि कधी ते सांग.
7 तारखेला.
7 तारखेला बघा आपल्या.
7 तारखेला हजीर हो. 11 बघ.
7 तारीख.
येऊ नको की.
तो पहिला सांगेल नका येऊ. चला, झाला का कधी?
हो, झालं झालं.
शेवटचा आहे ना तो?
हो.
चालेल ठीक आहे, बनवा. चला करू द्या ना. ए कोणी आणली गाडी? ए गाडी गाडी कुठून आणली? आपल्या आहे ना ठार? हा? ते बघा खेळले. हे छोटी पोरं झालं बघा, बघा छोटी झालं. का कुठे आहे फोन? कशाला पाहिजे तुला? जा चल, त्यांना सोडायला जा. जा ना, मला कशी जायचं तर मला वाट बघ, चल लवकर पटकन जायचं. मला टाइमपास केला 7 8 किती वाजता तुला मारू. चल जा लवकर. <laughs> लाईट ऑन केली बघा. चला झाला ना फायनल डन. आणि सगळं भरलं सामान?
हा,
हा चला आता कधी 7 तारखेला.
हो.
तुम्ही Hanshuचे फ्रेंड्स तर बघितलेच, नमन, आर्यन, सोम आणि राज, बरोबर ना? चला ना, पण तुम्ही आता एंड करा ब्लॉग.
Bye bye.
हा? काय काय नाही.
जर तुम्हाला Hanshuचा आजचा हा वाला ब्लॉग आवडला असेल तर तुम्ही नक्कीच चॅनल आपल्या
सबस्क्राईब करा, लाईक करा.
यस, चलो बाय.
बाय. बाय.
मगाशी बघितलंच तुम्ही, सर्व गँग आपली, Hanshuचे फ्रेंड सर्वजण गेले घरी आणि टाइम पण झालेला भरपूर आणि ते आठवडा झाला करत होते Hanshuचा पण project, तर ते गेले आणि Hanshu पण त्याच्याबरोबर खाली गेला. तर मी जास्त व्हिडिओ नाही घेतली त्यांची, त्यांना जायचं होतं म्हणून. आणि मी Hanshu भाकरी करते दोनच मगाशी बोलली तुम्हाला, तर मगाशी झाले असता पण ठेवलं मी. आणि मला जायचं पार्लरमध्ये, तर मी ताईला कॉल पण केले, तर पार्लरमध्ये जायचं आहे मला, तर ताईला कॉल केले की मी येते लगेच.
मेकअप करायला जायचं का?
मेकअप करायला जायचं आहे मला जरा पार्लरमध्ये, वॅक्सिंग करायचे, ॲब्रो करायचे आहेत, कारण की आता लग्न आलेत ना, त्याच्यासाठी करून घेते.
हा का?
आणि या माझ्या Hanshuसाठी फक्त दोन भाकरी बनवते, जास्त नाही, कारण की फ्रीजमध्ये शिल्या आणि भाकरी आहेत अजून ना हो. हे बघा
लाटण्यावर.
लाटण्यावरच्या भाकरी. आणि मस्त तिथे तवा पण ठेवला आहे गरम करत.
तवा.
दाखवा.
लाटण्याने भाकरी कोण बनवते कमेंट करा.
तुम्ही करता का सर्वजण? आता तर भरपूर जण लाटण्यानेच करतात, हाताची सवय प्रत्येकाची गेलेली आहे कधीच, कारण की लाटण्याने कशी पटकन होते ना, वाढते पण पटकन आणि होते पण अशी जरा मदत होते. तेवढं दाबून करण्यापेक्षा लाटण्याने कशी राऊंड गोल आणि सर्वीकडून सारखी लाटली जाते मस्त. पहिला कशा होत्या माझ्या भाकरी हो? पहिल्या भाकरी कशा होत्या माझ्या सांगा ना.
मस्त होतं, मस्त.
आपल्या युट्यूब चॅनल सांगा.
छान होते, छान.
खापरीवरच्या बोला, छान नाही फक्त.
खापरीवरच्या छान होत्या भाकरी, आता नाही भेटत खायला.
आई <laughs> आता आपली चूल तिथं आईच्या इथं आहे ना, चूल आईची इथं आहे, आईचं जायला लागेल घरी मला गावात. आता लवकरच चालू होणार आहे चुलीच्या वरच्या भाकरी, चुलीच्या भाकरी, चुलीवरच्या भाकरी कोणाकोणाला बघायच्या आहेत माझ्या, कमेंट करा, आहे ना हो. बघा मी झटपट भाकऱ्या बनवते, झटपट. मशीन नाही, ही मशीन आहे माझी, काय हो. आणि आमच्या आईला माझ्या भाकरी खूप जास्त आवडायच्या ना हो. तुम्हाला आवडायच्या का नाही हो?
मला आवडायचं पण भेटत नाही ते खायला.
मग जायचं चूल पेटवा, पेटवता. मी एवढी भाकरी का नाही केल्या माहिती तुम्हाला? हा का नाही केल्या माहिती आहे?
का?
हे माझी नखं नेल्स लावलेली बघा, एक राहिले बघा. मला जमत नव्हतं त्याच्यामुळे ना भाकरी करायला. आता माझी नखं गेली तर मी विचार केला आता भाकरी स्टार्ट करूया आपण मस्त ना. मला नखांच्या मुळे पीठ मळायला जमत नव्हतं मंडळी, तर मी भाकरी नव्हती बनवत एवढे दिवस.
काय झालं?
नख बघ कसं उचलले.
ये ना ये.
पोपटाची चोचले.
<laughs>
पोपटाची चोचले.
तुम्हाला अर्धा निघाला बघा कसा, अर्धवटच राव, हा अर्धवट राव झाले बघा, हे निघालेत पूर्ण आणि तो राहिले तर राहिले, अर्धाच राहिले.
डुप्लिकेट.
डुप्लिकेट नाही, मी त्याला खेचला ना रागा रागाने म्हणून, म्हणून ते रागा रागाने नाही काढायचं, निघतील तेव्हा निघून जायचं.
डुप्लिकेट नखा ना पण.
हा डुप्लिकेट नका, माझा नाही, ओरिजिनल नख नाही, लावलेले आहेत ते.
ओरिजिनल नख नाही. बघा पोपटाची चोच कशी वरती येते तशी.
<laughs> लवकरच निघेल तो पण, तेव्हा अजून मी तुम्हाला दाखवेन, मस्त भाकरी दाखवेन.
दाखवतो पोपटाची चोच.
<laughs> पोपटाची चोच दिसते.
मग
<laughs> मला भाकरी कसं आवडते, पण असं ना एकदम फ्री पाहिजे माणूस, फ्री फ्री, काय काम नाही पाहिजे दुसरं, फक्त भाकरीच पाहिजे, दुसरा काम करायला कंटाळा येते मग. नलिनी काकूचा मसाला कोणाला पाहिजे तर या घ्यायला.
तर आपल्याला मसाला बनवायला जायचा आहे.
मसाला कुठायला चालले मी, तुम्हाला पाहिजे का मसाला? कमेंट करा.
1 किलो 2 किलो फ्री
कशावर कशावर फ्री?
मसाला. 1 किलो मसाला 2 किलो फ्री.
मग त्यांची मजा होल. 1 किलो 2 किलो फ्री. सगळ्यात पहिले आपली आईच येईल मग, ए मला दे 1 किलो, मला दे, मला दे 1 किलो. हे बघा मंडळी माझी भाकली बघा, माझी भाकली फाटली पण एका साईड जरा ना पातळ झाले.
फाटली बघ.
राहुल चला दुसरी भाकरी चांगली करते, मी दाखवते तुम्हाला. पहिली जरा घाईत घाईत केले ना, आता मी दुसरी ही करते आणि दाखवते मस्त तुम्हाला डायरेक्ट. ओके, ही करते आणि दाखवते.
ओके ते मावशी चटणी लवकर बनव, मला भाकरी नाही खायची आहे.
मावशी
हा?
मावशी चटणी बनवेल कशाने? मावशीचा वरोटा पडले, वरोटा पडले बघा.
हा घे, उचल उचल.
मावशी चटणी दे, चटणी आहे ना, काय आलं चटणी दे. हा मावशी. मंडळी डायरेक्ट बनवून दाखवते.
हे झालेले आहे.
एक पलटी झाली कारण की ओचा लक्ष नव्हता, आणि तिची पलटी केली मी.
माझं लक्ष नव्हतं. मावशी चटणी होत नाही, मग माझं लक्ष कसं राहील?
मावशीचा वरटच गेले, तो चटणी काय होणार आहे. आता मी दुसरी पण भाकरी बोलते आणि फक्त 2 भाकरी बनवते Hanshuसाठी, बाकीचे 2 फ्रीजमध्ये आहेत ना हो.
फुगल का होई?
ही नंतर फुगेल ना आता लगेच.
हा का?
आता गॅस फास्ट आहे ना, आपण चेक करायला लागते अशी मध्ये मध्ये. पण ही आता एवढी अजून होऊ द्या, कच्ची आहे बघा, झाली नाही. हिला असे पाठीमागे ना असेच डोले आले पाहिजे, हिला मागे आले नाही अजून डोले, येऊ द्या.
डोले शोले.
तोपर्यंत मी ही बनवते, तुम्हाला दाखवते कशी बघा.
बघा, असे डोले आले ना तिला का ती बघा आता.
डोळ्याचे शोले होते.
आपल्याला हात लावायची पण गरज नाही पडत भाकरीला, अशी भाकरी बनते माझी. मी आता हात पण लावत नाही, माझे हात दोन्ही पण इकडे आहेत, बघू शकता तुम्ही, आणि माझी भाकरी तिकडे आहे बघा. मी लावला हात तिला, लावला का हात तिला? अजून फुलेल ती.
टम.
पण मला आता हात लावायला लागेल तर लागेल खाली, तुम्हाला दाखवण्यासाठी. हे बघा, कशी वाटली माझी भाकरी? माझ्या भाकरी अशा असतात, हे बघा. ऐकते नाही माझी भाकरी? वा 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 वा, बोला वा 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 वा. हा हा, कशी वाटली म्हटली भाकरी? कमेंट झालीच पाहिजे. आता टोपली द्या, टोपली द्या.
ठेव टाकले माझे.
बस, ओके. मी टाकली ना कपडा, हे बघा, आपला कपडा वगैरे टाकून झालेला आहे याच्यात, फक्त भाकरी टाकायची. हे बघा.
ओके.
हो. माझी टोपली, दुसरी भाकरी पण टाकली आणि मस्त झाले. Hanshuसाठी बस झालं ना हो?
बस झालं.
तुम्ही जेवणारच का?
नो. पोट भरलं.
पोट भरले. काजू बदाम पिस्ता खाला, पोट भरले बघा आता.
वडापाव खाला, वडापाव.
वडापाव खाला तुम्ही?
मग.
मी तर खाल्लाच नाही, माझा याच्यातच आहे अजून. पोरांनी खाला आणि मी विसरली व्हिडिओच्या नादामध्ये.
मी खाला.
आता मी खाते. आता मला पार्लरमध्ये जायचा होता तर कॅन्सल झाला सगळा प्लॅन, तर उद्या जाईल ना.
ओके.
मग मी जाते ना, आईची जायचं आहे तर आईची बडबड घ्यायला जाऊ, चला सगळी, नाही का? <laughs> आईला दाखव ना माझी भाकली, दाखव ना माझी भाकली ना हो.
हा.
चला, आता मी हे सगळं ओलून घेते. ओलून म्हणजे काय झाले भाकरी, दोनच होते, जास्त नाही भाकरी. आणि मी आता डेली मस्त आपल्याला दोन दोन भाकरी दाखवेन तुम्हाला ना. मी माझे नेल्स होते म्हणून मी एवढीच भाकरी नाही केल्या. ओला पण माहिती आहे ते, हो माहिती आहे ना?
हो मग.
दोन्ही हाताला माझे नेल्स होते, दाखवते तुम्हाला. हे बघा, तुम्ही पण बघितलं असेल व्हिडिओमध्ये, आपण लावले होते. तर नेल आर्ट केला होता मी, तर भरपूर दिवस निघतच नव्हते. आता निघाले निघाले तर शेवटला हा राहिले बघा कसा अर्धवट राव.
पोपट्याचोच.
तर आता हा कंप्लीट निघेल ना तेव्हा मस्त मी तुम्हाला दाखवेन माझ्या भाकरी. आणि पहिला आपल्याला कमेंट पण येऊन गेले भरपूर की भाकरी रेसिपी दाखवा.
मन.
तर चला, आता ही पलटी करते, झालेल.